त्यासाठी रोज घामा मातीन अंगाचा चिखल करावा, अखंड साधना असावी लागते, असावी लागते तेव्हा हे साधन. आणि कब्जा घेतला धुळाजीनं, डावा गुडघा खडा केलेला आहे आणि किल्ली तोडून निघण्याचा प्रयत्न, बालाजीचा हात टाकला, दोघांना समसमान संधी. हो, टाळ्या टाळ्या टाळ्या. वाह, कुस्त्या मात्र कुस्त्या जोडलेल्या आहेत. गावचा पैसा कुठं फुकट वाया जाणार नाही, पुरेपूर दक्षता घेतलेली आहे कालदास वस्तादनं. बच गयो, पंचाचा निर्णय. चल कुस्ती कर पैलवान. पंचाच्या सूचनेशिवाय थांबायचं नाही, मगाच मी सांगितलंय. घाळ अर्ध करायचं नाही, पंचानी थाप टाकल्याशिवाय आपण थांबायचं नाही. गोकुळावारी पैलवान आपणाला विनंती, आत यायचंय. शांत शाबास. तिथंच बगलडूब करण्याचा प्रयत्न तिकडे. अमोल कोल भांबोरा भैया पिसाळ भवान आत यायचंय दोन्ही पैलवान. श्याम घवाने अंबिलवाडी. डाव प्रतिडाव, डावाची उकल, काहीतरी करायचंय. कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या. धुळेकरच्या कुस्तीसाठी तालीम शेटपळगडेचे वस्ताद गोपाळ वाबळे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर. चांगल्यानं चांगल्याचं कौ अस्सल कुस्ती वाटलू.
बंधू तानाजी शेंडगे, सातारा तालीम संघाचा आमचा जीवाभावाचा सहकारी.
दत्ता पैलवान आता बस.
निर्णय.
पंच पहिलवान निर्णय अंतिम राहील.
सात नंबरची कुस्ती आखाड्यावरती येते. ओंकार शेट हातवरती सूरज
इना दादा
हिम्मत सुतार यांच्या हिम्मत शेख यांच्याकडून बबलू सुतार साठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बबलू आपलं बक्षीस घेऊन जायचं इथनं, रोख जमा इथं. बबलू सुतार, दत्ता आणि सुरेंद्र बराच वेळ झालो कुस्ती चालू आहे.
दोरीत नाहीत कुस्ती आरपार होईल काय.
आर कुस्ती होणार आणि इकडं चैतन्य दुर्गुडेची कुस्ती बरोबरी सुटलेली.
पंच टाइम द्या त्यांना, टायमिंग द्या.
दादा माने, भैया पिसाळ, अमोल कोरे ताबडतोब तयारी करून आखाड्यावरती चला आता.
माग सारा बाला माग सारा तिथं थोडं
सर्व पैलवान मित्र वस्त्र धुळा बालाजी विरुद्ध धुळाजी अशी कुस्ती चालू आहे. एक ब्लॅक टायगर एक अशी कुस्ती. हो पैलवान पोरं बरी चाली कपडे कुस्त्याचा ताळमेळ असू द्या आता.
अनिल पब्लिकला
तर आता
सारा जरा बाला बा माग सारा, माग सारा थोडं गेट मेन गेट मधली माग सारा. आप्पा आप्पा थांबा थांबा जरा थांबा.
जाहिरातवरती
तीन कुस्त्या.
काळे, प्रतीक कदम, अविनाश गावडे, भैया धुमाळ, सागर आणि पृथ्वी आलेले आहेत. ए आपापल्या गाड्यांना हिटर द्या. आता मशिनरी तापवायला चालू करा.
पंच त्यांना काल टायमिंग द्या, टायमिंग द्या,
वॉर्मिंग अप करायला चालू करा आता. दत्ता कुस्ती करायचे, सुरेंद्र कुस्ती. कालदास वसतात, त्यांना वेळ द्या.
वेळ द्या, वेळ द्या अध्यक्ष, वेळ द्या त्यांना.
कुस्ती हा खेळ आहे, कुस्तीचा कलात्मकता पाहिजे असते, खासियत पाहिजे असते. सुरुवातीपासून न चालू होते आणि दत्ता
सर कुस्ती बरोबर आहे सोडली.
अध्यक्ष
आले.
अध्यक्ष ती सोडा म्हण, त्यांना टायमिंग द्या, शेवटचं वेळ द्या, वेळ.